गणराया व सिद्धिविनायक पुरस्कार दोन हजार पंचवीस निरीक्षण समितीची बैठक पार पडली. shegaon येथील गणराया पुरस्कार व सिद्धिविनायक पुरस्कार दोन हजार पंचवीस संदर्भातील निरीक्षण समितीची महत्त्वाची बैठक shegaon येथे पार पडली. या बैठकीत नागरिक हक्क संरक्षण समिती, युवा क्रांती संघटना, गो ग्रीन संघटना, मोतीबाग तालीम तसेच पतंजली योग समिती यांचा सक्रिय सहभाग होता. बैठकीत ठरल्याप्रमाणे आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सव काळात विविध उपक्रम, स्वच्छता, डेकोरेशन, सांस्कृतिक कार्यक्रम, गाणे वाजवणे आदीचे काटेकोर निरीक्षण करण्यात येणार आहे. उत्सव काळात उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या सार्वजनिक गणेश मंडळाला हा प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. नागरिक हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष किरण बापू देशमुख यांनी सर्व गणेश भक्तांना आवाहन करताना सांगितले की पुरस्कार मिळवण्यासाठी सर्व मंडळांनी ठरवून दिलेल्या नियमाचे पालन करून स्वच्छ, संस्कारमय आणि शिस्तबद्ध पद्धतीने गणेश उत्सव साजरा करावा. समितीच्या माहितीनुसार या निवड प्रक्रियेत कोणत्याही प्रकारची वसुलीबाजी होणार नाही आणि डीजे मुक्त उत्सव राबवावे, तसेच हे संपूर्ण पारदर्शक पद्धतीने निरीक्षण करून निर्णय घेतला जाईल. समितीत तहसीलदार, डॉक्टर, वकील, राजकीय पुढारी, पत्रकार यांचा समावेश असून सर्वांच्या उपस्थितीत अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. गणेश विसर्जनानंतर दहा दिवसाच्या आत निवड प्रक्रिया पूर्ण करून विजेत्या मंडळाला पुरस्काराचे वितरण करण्यात येईल, असे बैठकीत निश्चित करण्यात आले. युवा क्रांती न्यूज साठी चेतना खेते, shegaon.
गणराया पुरस्कार दोन हजार पंचवीस ची घोषणा मोतीबाग व्यायाम प्रसारक, नागरी हक्क समिती, गो ग्रीन, युवा क्रांती संघटना आणि पतंजली योग समिती shegaonच्या माध्यमातून गणराया पुरस्कार दोन हजार पंचवीस ची निरीक्षण समितीची आज बैठक झाली. उद्यापासून सर्व दहा दिवस कामकाज करून सर्व विधिवत माननीय तहसीलदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी या पुरस्काराची घोषणा गणपती विसर्जन झाल्यानंतर दहा दिवसाच्या आतमध्ये करण्यात येईल आणि चांगल्या प्रकारचं गुणांकन, पारदर्शकता, कुठल्याही प्रकारची वशिलेबाजी या पुरस्कारामध्ये राहणार नाही याचा प्राधान्यक्रम दिला आहे. आणि डीजे आणि लेझर मुक्तीला प्राधान्य आहे. जेही जे मंडळ विसर्जन मिरवणुकीमध्ये लेझर लाईट आणि डीजे वापरतील त्यांचा या पुरस्कारामध्ये दखल घेतली जाणार नाही, हे प्रकर्षाने आम्ही सांगतो. आणि आयोजन समितीच्या सर्व निरीक्षण समितीचे या, या ठिकाणी आम्ही आभार मानतो की त्यांनी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दहा दिवस हे खर्च करणार आहेत, हे अभिनंदनास पात्र आहेत. कारण आजच्या धकाधकीच्या जीवनात वेळच कोणाकडे नाही, कोणाला पैसे लागले तर कोणी देऊ शकतो, वेळ देऊ शकत नाही. आणि एक चांगल्या कार्यामध्ये जे समाज, जे उत्सव आहेत ते उत्सव भक्तीने आणि आपल्या संस्कृतीने साजरे व्हावे हा या पुरस्कारामागचा मुख्य हेतू आमच्या सर्व आयोजकांचा आहे.
मोतीबाग तालीम, नागरी हक्क संरक्षण समिती, पतंजली योग समिती, युवा क्रांती आणि गोग्रीन यांच्या संयुक्त विद्यमाने गणराया पुरस्कार, सिद्धिविनायक पुरस्कार दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलेले आहे. मी सर्व गणेश मंडळांना शहरातील नम्रपणे विनंती करतो की आपलं गाव आपली जबाबदारी यानुसार आम्ही हे निरीक्षण समितीच्या मार्फत बक्षिसाचे आयोजन केलेले आहे. सगळ्या मंडळांना मी आवाहन करतो की त्यांनी पूर्णपणे या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे. स्पर्धेची कोणतीही फी नाही आहे. आपलं गाव डीजे मुक्त, लेझर मुक्त व्हावे यासाठी आपल्या सगळ्या गणेश मंडळाचं सहकार्य आम्हाला लाभावं ही मी अपेक्षा व्यक्त करतो. या स्पर्धेत पुन्हा एकदा विनंती करतो की सगळ्या गणेश मंडळांनी आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपला गावाचा गणेश उत्सव हा महाराष्ट्रात आदर्श राहील यासाठी प्रयत्न करावे. धन्यवाद.